ह्या प्रेस कॉनसाठी पुण्यातल्या सतीश सर, पुण्यातल्या एका फॅनने ब्लाऊज पाठवलंय आणि एक साडी पाठवली, त्यावर सरकार लिहिलेलं आहे. म्हणजे ही एक खूप मोठी गोष्ट आहे की अ, अ, ते अडॉप्ट करतायत आणि अ, त्या पद्धतीने लोक ते फॉलो करणार आहेत. डेफिनेटली सरकार आणि lapandav सुद्धा एक बेंचमार्क सेट करेल आणि ते आम्हा कलाकारांना खूप मज्जा येणार आहे ते करताना. मी एन्जॉय करते डेफिनेटली.
lapandav या मालिकेत वेगवेगळी पात्र साकारणारे सगळेच आपल्या आवडीचे कलाकार म्हणजे rupali bhosle, krutika deo, chetan vadnare, या मालिकेच्या निर्मात्या चारू सिंग आणि अर्जा पटनाईक, दिग्दर्शक अवधूत कदम आणि त्याचबरोबर ज्यांच्या लेखणीतून ही मालिका साकारते ते शिरीष लाटकर सर. तर ही आहे आपल्या समोर संपूर्ण लपंडावची टीम. सगळ्यात आधी सतीश सर, एकतर दोन महामालिका असं मी म्हणेन आता प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येत आहेत आणि त्या निमित्ताने आता ही संपूर्ण लपंडावची टीम इथे आहे, नशीबवानची सुद्धा टीम आहे. एकूणच star pravah या वाहिनीवर काम करायला लागल्यानंतर प्रत्येक कलाकार स्वतःला नशीबवान सुद्धा समजतो आणि या मालिकेतनं किंवा या वाहिनी विश्वातनं lapandav खेळत नाही तर थेट आपल्या समोर उभा राहतो. एकूणच कसं वाटतंय आता ह्या दोन मालिकांचा मालिकांची पत्रकार परिषद एकत्र इथे होते तर काय काय भावना आहेत आपल्या मनात?
नमस्कार. पुन्हा एकदा दरवेळीप्रमाणे आमच्या विनंतीस मान देऊन तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आम्हाला प्रत्येक वेळी भेटायला येता. खरंच खरंच मनापासून खूप आभारी आहे मी तुमच्या सगळ्यांचा. आणि खरं तर आम्ही स्वतःला नशीबवान समजतो की आम्हाला पावला पावलावर तुमची साथ मिळते. आम्ही वाहिनी म्हणून सुद्धा फार नशीबवान आहोत की अशी दिग्गज स्टारकास्ट आमच्या नशिबी येते, जेणेकरून आम्ही सशक्त कॉन्टेंट रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो. असे दिग्गज निर्माते, दिग्गज लेखक, दिग्गज दिग्दर्शक अशी एक खूप सशक्त मूठ बांधल्यामुळे star pravah आज खरंच फार नशीबवान आहे. आणि खरंच सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार की तुम्ही एक वाहिनी म्हणून सुद्धा आमच्यावर तितकाच विश्वास ठेवता जितक्या रसिक प्रेक्षक आपल्या सगळ्यांवर ठेवतायत. Thank you so much for that. आणि कुठलीही मालिका असू देत, कुठलंही कथानक असू देत, त्या कथानकात जोपर्यंत लेखक lapandav निर्माण करत नाहीत तोपर्यंत ती यशाच्या शिखरावर जात नाही.
त्यामुळे आज खरंच हा खूप छान योग आहे की lapandav करता करता, खेळता खेळता, मांडता मांडता आपण सगळेच पुन्हा एकदा नशीबवान ठरू आणि ह्या दोन मालिका ज्या पंधरा तारखेला एकत्र लॉन्च होत आहेत त्यांना पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांची पसंती मिळेल आणि आपल्याला तितकंच यश मिळेल. Thank you so much.
Rupali, अ, आधी आम्हाला अ, संजना म्हणून तू आवडलीस आणि आता सरकार या भूमिकेत तू आहेस. तुझ्या लुकची सगळीकडेच चर्चा होतीये, एक वेगळा लुक आहे. हा लुक तू किती एन्जॉय करतेस आणि आता संजनामधनं सरकार हे ट्रान्झिशन तू किती एन्जॉय करतेस?
सर्वप्रथम सगळ्यांना वॉर्म welcome करते. Thank you so much तुम्ही सगळे आलात. स्टार प्रवाहाचे आभार, कारण अँटॅगनिस्ट इतकी सुंदर दिसू शकते हे खरंच स्टार प्रवाहाने अंडरलाईन केलं. संजनाचा लुक जसा प्रत्येकाला आवडला, त्यां संजनाच्या साड्या विकल्या जातात. मी त्याच्या त्याच्या ओपनिंगसाठी गेले होते. ज्वेलरी म्हण, साड्या म्हण, तसंच मला असं वाटतं की सरकार हे कम्प्लिटली वेगळं पॅलेट आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे सरकारला. आणि त्यामध्ये डेफिनेटली चॅनल म्हणून सतीश राजवाडे सर, अजिंक्य, मोनिका, त्याच्यानंतर आमच्या प्रोड्युसर्स वैशाली, ह्या सगळ्यांचा सगळ्यांचाच हातभार आहे त्या गोष्टीसाठी की ती प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळी दिसली पाहिजे. संजनाचा लुक कुठेही कॉपी होता कामा नये, त्याच्यामुळे खूप वेगळं पॅलेट आहे, कलर पॅलेट वेगळं आहे, तिचा लुक वेगळा आहे, तिची ज्वेलरी वेगळी आहे. म्हणजे आत्ता मगाशीच मी तिला दाखवत होते की ह्या प्रेस कॉनसाठी पुण्यातल्या सतीश सर, पुण्यातल्या एका फॅनने ब्लाऊज पाठवलाय आणि एक साडी पाठवली, त्यावर सरकार लिहिलेलं आहे. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे की ते अडॉप्ट करतायत आणि त्या पद्धतीने लोक ते फॉलो करणार आहेत. डेफिनेटली सरकार आणि lapandav सुद्धा एक बेंचमार्क सेट करेल आणि ते आम्हा कलाकारांना खूप मज्जा येणार आहे ते करताना. मी एन्जॉय करते डेफिनेटली.
Monika please ये. Monika come come come. Ajinkya कुठे आहेस तू? ये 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 ये. मोनिका ही आमची प्रोग्रामिंग अँड कॉन्टेंट हेड आहे आणि अजिंक्य हा शो लीड करतोय.
अ, कृतिका, आजपर्यंत चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या तू तुझ्या अभिनयाची छाप पाडलेली आहेस आणि आम्ही तुला एका मोठ्या स्क्रीनवर पाहिलेलं आहेच, पण आता मालिका विश्व म्हणजे रोजच तू दिसणार आहेस आणि तुझी सुद्धा ही पहिली मालिका असणार आहे. मालिका विश्वातलं हे पहिलं पाऊल तुला कसं वाटतंय?
खूप छान, म्हणजे खरंच खूप छान वाटतंय, खूप एक्साइटिंग वाटतंय. आणि अ, जरी मालिका विश्व म्हणजे मी पहिल्यांदाच आता मालिका करते, मालिका विश्वात पदार्पण करते, पण तरी शेवटी अभिनय हा अभिनय असतो आणि माध्यम फक्त वेगळं आहे. एक चॅलेंज आहे की रोज काम करायचं, म्हणजे रोज दिसण्यासाठी रोज काम करायचंय. जे आता गेले काही दिवस जे आम्ही शूट सुरू केलंय तर ते कळतंय की ओके आपल्याला रोज भरपूर सीन्स करायचे. पण इतकी छान टीम मिळाली आहे, म्हणजे मग ते को ॲक्टर्स असतील, डिरेक्टर सर आमचे अवधूत सर, म्हणजे ते माझ्याकडनं ज्या पद्धतीने काम करून घेत आहेत, लिहायला म्हणजे लिहूनच इतके मस्त येत आहेत सीन्स की टीम खूप मस्त असल्यामुळे मला तो सगळा तो प्रवास हे सगळं खूप छान वाटतंय आणि मी अगदी पुरेपूर एन्जॉय करते. <laughs>
आणि तुम्ही एन्जॉय करताय त्यामुळे आम्ही सुद्धा ते एन्जॉय करणार आहोत ती सिरियल. चेतन, तू नेहमीच स्टार प्रवाहाचा एक सदस्य, परिवाराचा सदस्य राहिलेला आहेस, लाडका सदस्य, सतीश सरांकडनं आलेले <laughs> लाडका सदस्य राहिलेला आहेस आणि यापुढेही राहशील, म्हणजे यात काहीच शंका नाही. पण आज एक वेगळं पात्र साकारताना आत्ताच आम्ही बघितला तो कान्हा, तर एकूण काय आहे, म्हणजे आता मालिका बघावी लागेलच, आम्हाला माहिती आहे ते तुझं पात्र कळण्यासाठी, भूमिका कळण्यासाठी, पण काय सांगशील आपल्या या मालिकेबद्दल?
कान्हा दिवसेंदिवस असा उलगडत जाणार आहे असं मला वाटतं. म्हणजे प्रोमो मधला कान्हा आणि पहिल्या एपिसोड मधला कान्हा आणि सहा महिन्यानंतरचा कान्हा ह्यात खूप व्हेरिएशन्स आहेत. आणि एक ऍक्टर म्हणून या गोष्टी करायला मिळणं एकाच सिरियलमध्ये, मी खरा नशीबवान आहे असं म्हणायला हरकत नाही. तर हे सुद्धा आहेच. पण मला एक अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, दोन मिनिटं घेतो. दोन हजार नऊ साली गैर नावाची फिल्म आली होती, जी सतीश सरांनी डिरेक्ट केली होती. त्याच्या प्रमोशन करता ते नाशिकमध्ये आले होते आमच्या कॉलेजमध्ये. आणि सगळेजण अंकुश चौधरी, संदीप कुलकर्णी यांना बघण्याकरता गेले होते. मी नुकतंच नाटकांमधनं काम करायला सुरुवात केली होती. मी सतीश सरांसाठी गेलो होतो. म्हणलं यांची नजर माझ्यावर पडली ना तर ते म्हणतील एक मिनिट, एक माझ्या फिल्ममध्ये काम करशील असं मला वाटलं होतं. पण त्या दिवशी सगळ्यांना कॉलेजला यायचंच होतं. एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली, त्या गर्दीत मी दिसलोच. पण संध्याकाळी त्याचा प्रीमियर होता नाशिकमध्येच, तर प्रीमियर करता मी पण गेलो, पण तिकीट्स मिळाली नाही तेव्हा, हाऊसफुल शो होता तो. आणि त्या गर्दीत सतीश सरांशी जाऊन बोलणं वगैरे या सगळ्या गोष्टी शक्यच नव्हत्या. आणि मग मी आणि माझा मित्र असं निराश झालो आणि तिकडनं निघालो. तर सतीश सर आणि अंकुश सर कॅफेटेरियात बसले होते, फक्त दोघंच होते, बाकी सगळे लोक आतमध्ये फिल्म बघत होते. म्हटलं आता जाऊ, आता यांची नजर पडणार म्हणजे पडणार. तर बघता क्षणी विचारतील एक मिनिट, काम करशील माझ्या फिल्म? पण तसं गंमत अशी झाली, मी गेलो जवळ, मी सांगितलं सर तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये आला होतात, पण अनफॉर्च्युनेटली मला आता काही तिकीटं मिळाली नाही. तर ते म्हणाले की हरकत नाही मित्रा, उद्या ये आणि फिल्म बघ. त्यांच्या नजरेत शोधत होतो की, पण त्यांच्या नजरेत मला तेव्हा हेच दिसलं की निघू शकतोस आता. ते मी वाचलं आणि मी निघालो.
त्यानंतर जवळपास म्हणजे आता त्या गोष्टीला झाले दहा बारा पंधरा वर्ष काहीतरी, दहा बारा पंधरा वर्ष हा जो काय lapandav मी खेळलो आणि त्यातनं आत्ता मी नशीबवान ठरतोय की या एका स्टेजवर असं जुळून आलंय सगळं. Thank you so much.
वा, तुमच्यासाठी नवीनच अनुभव असेल ना?
ऍक्च्युली माझ्या लक्षात नव्हतं, पण आता ह्याच्या पुढे कोणी भेटेल तर मी लक्षात ठेवेन आणि मी किमान माझ्या नजरेत आता निघ एवढं आणणार नाही, इतका अभिनय तरी करायचा प्रयत्न करेन.